इतिहास मित्रांनो नमस्कार. परांडा किल्ल्यावर नेहमी जाणं येणं असायचं, अजूनही आहेच. त्या अनुषंगानं येथे बऱ्याच मित्रांच्या भेटीगाठी होत असत. पण मित्रांच्या भेटीगाठीमध्ये एक गोष्ट प्रकर्षानं जाणवायला लागली की येथील लोक या किल्ल्याला रंडका किल्ला असं म्हणतात. रंडका किल्ला म्हणजे या किल्ल्यावर एकही लढाई झालेली नाही. पण ही गोष्ट काही पटणारी नव्हती, कारण परांडा किल्ला हा बहामनी काळापासून एक महत्त्वाचा किल्ला होता आणि जवळच भूम येथे जुने लष्करी ठाणे असण्याची दाट शक्यता होती. अखेर परांड्यात लढाई झाल्याचा समकालीन पुरावा समकालीन साधनांमध्ये सापडला. चला तर मग आज बघूयात परांड्यामध्ये ही लढाई कशी झाली, कोणाकोणात झाली. इसवी सन 1600 मध्ये नगरच्या निजामशाहीच्या राजधानीचा किल्ला ताब्यातून गेल्यानंतर मलिक अंबरनं वजीरपदाची सूत्र आपल्या हाती घेतली. दुसरा मुर्तजा निजामशाह याला परांडा येथे घेऊन नेऊन राजधानी तिथे स्थापन केली. अकबर बादशाह उत्तरेकडे परतल्यानंतर निजामशाही सरकारमधील दोन व्यक्तींनी आपले धाडस आणि कर्तृत्व यांच्या बळावर लौकिक कमावला. त्यापैकी एक म्हणजे मलिक अंबर हा हबशी आणि दुसरा म्हणजे मियाराजू हा दख्खनी. या दोघांनी मोगल फौज प्रचंड संख्येने दक्षिणेत असताना देखील बहुतेक सर्व मुलूक आपल्या ताब्यात ठेवण्यात यश मिळवले होते. नंतर मुर्तजा निजामशाह दुसरा याच्या उदरनिर्वाहासाठी औशाचा किल्ला आणि औशाच्या आसपासच्या खेड्यांचा काही महसूल हा लावून दिलेला होता. मलिक अंबर आणि मिया राजू हे निजामशाहीचे दोन्ही कर्तबगार सरदार असले तरी या दोघांमध्ये परस्परांबद्दल अतिशय मत्सराची भावना होती. त्यामुळे या दोघांमध्ये नेहमी तंटे होत असत. या भांडणाची हकीकत जेव्हा अहमदनगर किल्ल्याचा मोगल सुभेदार खान खानान याला समजली, तेव्हा त्याने दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ या उक्तीप्रमाणे फायदा घेण्याचं ठरवलं आणि तेलंगणाच्या सीमेवरील मलिक अंबरच्या आधिपत्याखाली असलेला एक जिल्हा ताब्यात घेण्यासाठी वराडातून एक सैन्याची तुकडी पाठवली. या हल्ल्याची वार्ता कळताच मलिक अंबरनं 7000 घोडेस्वारांची एक तुकडी घेऊन या मोगली सैन्यावर चाल केली आणि मोगली सैन्याचा दणदणीत पराभव केला आणि मोगली सैन्याने जिंकलेला प्रदेश पुन्हा आपल्या ताब्यात घेतला. आता ही बातमी खान खानाने याला ज्यावेळेस कळाली तेव्हा त्याने त्याचा मुलगा मिर्झाई रिच याला 5000 घोडेस्वार देऊन पुन्हा मलिक अंबर विरोधात बदला घेऊन पराभवाचा डाग पुसण्यासाठी पाठवलं. तर या दोन्ही फौजींची लढाई नांदेड जवळ झाली. या लढाईत मात्र मलिक अंबरचा पराभव झाला. स्वतः मलिक अंबर गंभीर जखमी होऊन रणांगणात पडला, परंतु त्याच्या सैनिकांनी केलेल्या अतुलनीय शौर्यामुळे मलिक अंबर युद्ध बंदी होण्यापासून वाचला. मलिक अंबरला वाचवण्यासाठी मलिक अंबरच्या बऱ्याच सैनिकांना बलिदान द्यावं लागलं. जखमा बऱ्या झाल्यानंतर मलिक अंबरनं अधिक सैन्य जुळवाजुळव सुरू केली. मलिक अंबर हा अत्यंत धाडसी असून त्याची लोकप्रियता दख्खनमध्ये खूप आहे, त्यामुळे तो हार मानणाऱ्यांपैकी नाही याची जाणीव मोगल सुभेदार खान खानान याला सुद्धा होती. म्हणून खान खानान याने मलिक अंबरशी मैत्रीचा हात पुढे केला. इकडे मियाराजूशी असलेल्या तंट्यामुळे मियाराजू यानेच खान खानान याला आपल्यावर हल्ला करण्यास प्रवृत्त केले असा मलिक अंबरला संशय आलेला होता. म्हणून मलिक अंबरने खान खानान याच्या मैत्रीच्या प्रस्तावाला मान्यता दिली आणि परस्परांच्या सीमा निश्चित केल्या गेल्या. परंतु या सुमारास व्यंकटराव कोळी, फरहाद खान, मलिक संदल यांनी इतर काही अधिकाऱ्यांसोबत मलिक अंबरचा पक्ष सोडून थेट औसा येथे वास्तव्यास असलेल्या दुसरा मुर्तजा निजामशाह याला जाऊन सामील झाले आणि तिथे फौज जमावाजमव सुरू केली. ही बातमी ज्यावेळेस मलिक अंबरला कळाली त्यामुळे त्यानं आपल्यापासून निघून गेलेल्या सरदारांविरुद्ध मलिक अंबर चाल करून गेला आणि औसा किल्ल्याच्या तटबंदीजवळच हल्ला करून त्यांची दैना उडवून दिली. या लढाईत व्यंकटराव कोळी याला मलिक अंबरनं कैद केलं. बाकीचे जे उरलेले सरदार होते ते मुर्तजा निजामशहासोबत औसा किल्ल्यात आश्रयाला गेले. दुसऱ्या दिवशी मलिक अंबर सोडून गेलेल्या सरदारांमध्ये तह झाला आणि मलिक अंबरने मुर्तजा निजामशहाला आपल्यासोबत घेतले आणि परांडा किल्ल्याकडे कूच केले. या समयी परांडा किल्ल्याचा सुभेदार हा मित्तन खान हबशी हा होता. हा जो जवळजवळ 20 वर्ष या किल्ल्यावर सुभेदारीवर होता. त्यानं निजामशहाला असं कळवलं की मी आपल्याला किल्ल्यास प्रवेश देण्यास तयार आहे, पण मी मलिक अंबरला कोणत्याही अटीवर किल्ल्यात प्रवेश देण्यास तयार नाही.
कारण त्याने मुघलांशी आत्ताच तह केला असल्यामुळे तो जवळजवळ त्यांच्यापैकीच एक असल्यासारखा झाला आहे. मग यावर मलिक अंबरनं असा जबाब दिला की माझ्या विरुद्ध जे नुकतेच विश्वासघात आणि कपटाचे राजकारण झाले त्यामुळे मला मुघल सुभेदार खान खानान याच्यासोबत नाईलाजाने तह करावा लागला. हे जरी खरं असलं तरी मी निजामशाहीचा सच्चा आणि एकनिष्ठ सेवक असून माझ्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत निजामशाहीच्या संरक्षणासाठी लढण्याची तयारी आहे. पण या खुलाशाचाही मित्तन खान हबशी याच्यावर कसलाही परिणाम झाला नाही. मलिक अंबर अशा पेचात अडकल्यामुळं मुर्तजा निजामशाह आणि मित्तन खान हबशी यांच्यात हातमिळवणी होऊ नये या दृष्टीनं थेट मुर्तजा निजामशाहलाच तात्पुरतं राजकैदी बनवून ठेवायचं असं मलिक अंबरनं ठरवलं आणि त्यांना मुर्तजा निजामशाहला राजकैदी केले. फरहाद खान आणि मलिक संदाल यांना जेव्हा ही बातमी कळाली तेव्हा ते औशावरून परांडा किल्ल्याकडे गेले आणि किल्ल्यात प्रवेश केला. नंतर मलिक अंबरनं परांडा किल्ल्यालाच वेढा घातला, परंतु एक महिन्यापर्यंत किल्ल्यातूनच या मलिक अंबरच्या वेढ्याचा प्रतिकार झाला. पण या किल्ल्याचा सुभेदार जो मिथन खान हबशी होता याच्या मुलाने किल्ल्यातील लोकांना क्रूरपणाची आणि हीनपणाची वागणूक दिल्यामुळं किल्ल्यातील लोकांनी मिथन खान हबशी याच्या मुलाची हत्याच करून टाकली. मग त्यामुळे घाबरलेल्या मिथन खान हबशी, फरहाद खान आणि मलिक संदर हे सगळे विजापूरला पळून गेले आणि आदिलशाही चाकरीत नोकरीला राहिले. तोपर्यंत ही परांड्याच्या शिबंदीने मलिक अंबरच्या वेड्याविरुद्ध प्रतिकार सुरूच ठेवला होता. अखेर मलिक अंबरनं दुसऱ्या मुर्तजा निजामशहाला कैदमुक्त केलं आणि किल्ल्यात पाठवून दिलं. पण मलिक अंबर हा मात्र किल्ल्याबाहेरच तळ देऊन राहिला. दरम्यान दुसरा मुर्तजा निजामशाह यानं मलिक अंबर आपणास व्यवस्थित वागणूक देत नाही अशा प्रकारची तक्रार मलिक अंबरचा प्रतिस्पर्धी मिया राजू दख्खनी याच्याकडे केली. ही तक्रारी त्याच्याकडे येताच मिया राजू दख्खनी फौजेसह परांड्याकडे गेला. त्यानं मुर्तजा निजामशहाची भेट घेऊन मलिक अंबरचा बिमोड करण्याचे वचन दिले. मलिक अंबरला ही बातमी कळाली तेव्हा मलिक अंबरनं लगेच लागलीच परांड्याकडे कूच केली आणि तोही परांड्याच्या तटबंदीजवळ तळ देऊन राहिला. महिनाभराच्या अवधीमध्ये मिया राजूची फौज आणि मलिक अंबरची फौज यामध्ये अनेक छोट्या मोठ्या लढाया होत होत्या. या लढायांमध्ये प्रत्येक वेळी किंवा बहुतांश वेळी मिया राजू दख्खनी याचीच बाजू वरचढ राहिली.
या समयी मलिक अंबरचा मित्र व मोगली सुभेदार खान खानान हा जालना येथे असून मलिक अंबरनं त्याला त्वरित पत्र लिहून मियाराजूच्या विरोधात मदत मागितली. तेव्हा खान खानान याने बीडचा मोगल सुभेदार मिर्झा हुसेन अली बेग याला त्वरित 3000 घोडेस्वार घेऊन मलिक अंबरच्या मदतीसाठी ताबडतोब जाण्यासाठी सांगितले. त्याप्रमाणे मिर्झा हुसेन अली बेग हा 3000 घोडेस्वारांना आपल्यासोबत घेऊन ताबडतोब परांड्याला गेला. आता परांड्यात निर्णायक लढाईला तोंड फुटणार होतं. मलिक अंबर आणि मिर्झा हुसेन अली बेग यांच्या सहमतीला आलेल्या 3000 घोडेस्वारांनी मियाराजूच्या फौजेवर जोरदार हल्ला केला. या निर्णायक लढाईत मियाराजूचा दारुण पराभव झाला. या पराभवामुळे मियाराजू दख्खनी दौलताबादकडे पळून गेला. ही घटना हिजरी सन 1013 म्हणजेच इसवी सन 1604 या दरम्यान घडली. या सर्व घटनाक्रमामध्ये आपण 3 वेळा परांड्यात लढाईचे उल्लेख बघितले. प्रथमतः मलिक अंबरनं किल्ल्याला वेढा दिला तेव्हा, दुसऱ्यांदा मिया राजू आणि मलिक अंबर यांच्यात ज्या चकमकी उडाल्या त्या, आणि तिसऱ्या वेळी मलिक अंबर व त्याच्या मदतीला आलेले 3000 घोडेस्वार यांच्यामधील ही निर्णायक लढाई. हे सर्व आपण समकालीन नोंदीतून, समकालीन ग्रंथातून अभ्यासून आपल्या पुढे मांडण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. लढाईचा एवढा भक्कम पुरावा असताना आपण आपल्या परांडा किल्ल्याला रंडका किल्ला म्हणायचं का? या उपर अजून कुठल्या लढाईचे उल्लेख ऐतिहासिक साधनांमध्ये आढळले तर आपल्या पुढे अभ्यासून नक्की सांगण्याचा प्रयत्न करू. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय शिवराय.